Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बिगर काना मात्रा शब्द अभ्यासले होते, तर आज आपण अभ्यासणार आहोत कान्याचे शब्द. तर आता आहे कान्याचे शब्द वाचायचे कसे, तर बघूया आपण. बघा, आता पहिलं अक्षर काय आहे सांगा मला. त्याला एक काना दिलाय, मग काय म्हणायचं? अला एक काना. नंतरचं अक्षर काय आहे? तला काना. मग आता हा जोडून शब्द वाचायचा, आता. लक्षात येते? आता. आता अशीच काय करायची, सगळ्या अक्षरांची प्रॅक्टिस करायची. ओके, आता तुम्ही काय करा, माझ्या पाठीमागे मोठ्याने शब्द म्हणायचा आहे. आबा, आजा, आशा, कला, काका, दादा, बाबा, काक, काख, कान, काच, काटा, थाट, चला, चहा, छान, छापा, जागा, जाड, झकास, झटका, टपाल, ठराव, तपास, तबला, ताकद, थकवा, दाखला, धमाल, धाकटा, धाडस, नवरा, नायक, नारळ, पगार, पापड, पहाट, फायदा, फारच, फवारा, बलवान, बादशहा, भागाकार, मतदान, मतदार, मानवता, रसदार, राजगड, रामबाण, रामायण, शामराव, सखाराम, साठवण, सहवास, सावकार, सावकाश, हालचाल, कमतरता.